बरं आहे आता, काही नाही तसं.
हाँ, ये लोखंड है, देखो, ये लोखंड है.
मला रात्री एवढी भूक लाग.
हॅलो वैभव, मी आली चिखलीला.
पाटली देऊ एखादी.
हॅलो. मी मस्त आहे. मी आली चिखलीमध्ये म्हटलं. 4 दिवस झाले आज मला चिखलीला येऊन. काल मी खंडाळा रोडला होती, हॉस्पिटलमध्ये होती मी खंडाळा रोडला. ते धनवेचं हॉस्पिटल माहिती आहे का तिकडं? आली माहिती. मी तेच म्हटलं, तो बोलला होता त्या त्या दिवशी. 4 दिवस म्हणजे माझी लाईव्ह नेमकी चालू झाली, याला पण काही प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मग बंद होतं सर्व. म्हटलं आली होती आठवण, म्हटलं अरे हा बोललेला आहे वैभव की ताई इकडं आले की सांगा म्हणून. मग आता मी लाईव्ह चालू केल्याशिवाय कसं काय कळणार? आता त्या दिवशी सहज एक व्हिडिओ टाकला, ते सर्व बंद झालं होतं आपोआप. मग आता चालू झालेलं आहे, तर मग आता घेताय लाईव्ह. तर आलेली चिखलीत इथे पप्पाकडं. हा, तिथं होती.
आणि
बरं आलं ना तू आला लाईव्हला, म्हणजे तुला कळालं की मी आलेली आहे.
ओय बापरे. हा, कोणता मला फॅन बोल ना.
मी आता चिखलीत दीनदयाल नगरमध्ये आवटीचं दुकान, चिंच परिसर माहिती ना? तिथं.
प्लीज देखो.
हॅलो समीर भैया, हाय, नमस्ते, welcome.
क्या?
तुम्ही येसाल तेव्हा. तुम्ही येसाल तेव्हा. महाराष्ट्र से बोल रही हूँ, महाराष्ट्र.
असा बना.
तुम्ही भेटल तेव्हा. काय पण लाईव्हला येता, सपोर्ट करत नाही, काही नाही.
तू मला.
हॅलो प्राची, नमस्कार, welcome. नाही बाबा, काय बिझी झाली आहे? बिझी नाही मी पण. बिझी कसे, बिझी असते बोलली असते का? मुंबई BMC staff up. Mumbai BMC का स्टाफ अप. ताई, तुम्ही फेशियल करत जा. अगं बाई, एवढा वेळ नाहीये आणि मला केमिकलयुक्त प्रोडक्ट सहन नाही होत आणि मी आता सर्वच सोडून दिलंय. मी साबणही लावत नाही, नुसतं पावडर पण लावत नाही, काहीच नाही. फक्त पाण्याने वॉश करते, काहीच लावत नाही मी चेहऱ्याला. रिॲक्शन होतं. आधी न लावता बघ किती पिंपल इथे, इथे हे सर्व पिंपल आहे इथे. याला खाज येते ना, मग असं हात जातो तर त्रास होतो. मी लावतच नाही काही, फेशियल करत नाही, काहीच करत नाही.
अरे बापरे.
हां, थ्रेडिंग वगैरे करते मी. आता चालली मागे करून. एक महिना होत असेल मला करून थ्रेडिंग. थ्रेडिंग वगैरे करते, पण फेशियल वगैरे नाही करत. मला सहन नाही होत. केलं बी तर ते पुरळ येतात, चेहरा अजून खराब होतो. हा समीर भैया, बोलिये. काय कधी केलं? काय ग?
कल तूने
एक महिना झालाय करून, एक महिना. महाराष्ट्र से महाराष्ट्र. एक महिना झाला एक. तुम्ही भेटसाल तेव्हा भेटल, तुम्ही येसाल तेव्हा. मुंबई घ्या मुंबई.
जेव्हा आता वाटेल तेव्हा.
नानी देव
फिक्स नाहीये.
काय डेंजर.
आपका मुंबई में है क्या जॉब? अच्छी बात है, welcome, congratulation. Hello Dhananjay दादा, नमस्कार. धनंजय भागवत, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धनंजय भागवत, गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
आता आपण
नौकरी है क्या आपके मुंबई में? ओ, अच्छी बात है. गाव कौन सा? माझं गाव आहे संभाजीनगर, संभाजीनगर. रे बाळा, उदास असेल तर मग.
ये देखो, अब ये हो रहा ना. हाँ, और ये देखो, अब ये हो रहा ना.
हा दादा, मी तर आता स्वामींचं नामस्मरणच करते. स्वामींना माहिती आहे मी काय करते. आप नेपाल से हो क्या भैया? बाप रे, इतनी दूर जॉब के लिए, बाप रे बाप.
टेन्शन मॅग्नेट.
आता स्वामींकडेच धाव आहे.
येते का नानी तुम्हाला काय क्या?
Hello Akshay, welcome, hi. कुठेच नाही बाबा, लाईव्ह बंद पडली होती, सगळंच बंद झालं होतं, आपोआप चालू झालंय आता, म्हणून लाईव्ह चालू केली. Thank you like केल्याबद्दल. पटापट लाईक करा सर्वांनी. त्यांना सांग मागच्यांना लाईक करा म्हणा. दादा, स्वामींच्या याच्यात तर नाही येता येणार मला आता. ते अक्कलकोट कुठे, मला काही एवढं तिकडचं माहिती नाही आहे. स्वामींनी जर बोलवलं तर येईल मी. हा, खूप दिवसानंतर लाईव्ह दिसले. आता बघू, पौर्णिमा आहे का उद्या? हा.
वड पौर्णिमा है क्या इस क्या?
अरे, पौर्णिमा उद्या, स्वामींच्या मंदिरात येणार दर्शनाला असं. स्वामींना जर बोलवलं मला तर येईल मी असं. अभि सोलापूरला आहे का अकोट? काय माहिती दादा, नाही माहिती मला, पण मग जेव्हा स्वामी आपल्याला बोलवतील तेव्हा येता येईल आपल्याला. स्वामींनी जर मला बोलवलं तरच जाता येईल ना आपल्याला. आपण किती जरी प्रयत्न केला तर नाही बोलवलं कसं काय जाणार? स्वामींची इच्छा. लाईक करा पटापट आणि सपोर्ट करा लवकर लवकर. वॉच टाईम वाढेल. कंटिन्यू कनेक्ट राहू आपण, नाहीतर डिसमिस झाला ना सर्व, मग काही नाही, विषय संपला. स्वामींची तर आज्ञा पाहिजे ना की या तुम्ही. आपण म्हणू मला जायचंय, पण स्वामींनी पण बोलवलं पाहिजे ना आपल्याला. श्री स्वामी समर्थ.
काही नाही विशेष काय असणार आहे आपल्याकडे विशेष? तुम्ही चांगल्याने सपोर्ट जर केला, मला जर चांगला व्ह्यू मिळाला, सपोर्ट मिळाला तर काहीतरी विशेष राहतं. काही तर व्ह्यूज नाही आहे, विशेष नाही आहे, सपोर्ट कोणी करत नाही, काय विशेष राहणार आहे? विशेष तर नाहीच आहे.
ये लो. मैं काशी में कोणती भी
हॅलो समीर दादा, बाय बाय.
चटणी लावणार.
पाऊस झालेला आहे म्हणता इकडे, पण मी आल्यापासून काही पाऊसच नाही आहे. गरम तर होतंय, पण आता काय सांगू, अजून नाही इकडे पाऊस. पुण्याला तर खूप चालू आहे पाऊस. मी गेली तेव्हा एकदा झाला आणि आता काल झाला, परवा झाला. इकडे नाही आहे. हो हो, ठीक आहे भैया, आइए लाईव्ह.